नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो, सगळ्यांची हार्वेस्टिंग झालेली असेल आणि हे झाल्याबरोबर लगेच आपण आंब्याची तुरळक छाटणी करून नवीन बहार धरण्यासाठीची तयारी आपल्याला करायची आहे. माझी जवळपास 22 ते 24 मेला तुरळक छाटणी मी घेतली होती आणि ते झाल्याबरोबर लगेच मी नत्रयुक्त खत तसेच क्लोरोपायरिफॉस आणि ब्ल्यू कॉपर याचा एक स्प्रे घेतला आणि आज आहे जवळपास 15 जून आणि आज जर तुम्ही पाहिलं तर माझ्या बागेमध्ये सर्वत्र अतिशय चांगल्या पद्धतीने नवती फुटलेली आहे. बघा, ह्या ठिकाणी जर पाहिलं तर कुण्यासुद्धा नवीन पानावरती थ्रिप्स किंवा शेंडा पोखरणारे अळी, पानं कतरणारी अळी, गुंडाळणारी अळी, कसल्याही पद्धतीचं या ठिकाणी अटॅक झालेला नाही. म्हणजे जेवढ्या लवकर तुम्ही छाटणी घेऊन जेवढ्या लवकर पालवी आणसाल तेवढ्या लवकर तुम्हाला ती पक्व करायचं आहे, कारण ही पालवी पक्व झाल्यानंतर आपल्याला मोहराची काडी तयार करायची आहे. यानंतर आपल्याला ट्रीटमेंट याच्यावरती काय करायचं आहे, ही पालवी ज्यावेळेस थोडीशी पोपटी रंगाची झाली तेव्हा लगेच आपल्याला 05234 आणि एक 8 ते 10 दिवसाच्या फरकाने 0050 याचा एक स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यासोबत कीटकनाशक, बुरशीनाशकसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर त्या स्प्रेने या पालवीला लवकर जून करायचं आणि जर शक्य झालं तर एखाद्या वेळेस हीच पालवी पुढे आपल्याला मोहराची काडी तयार करण्यासाठी, मोहर निर्माण करण्यासाठी मदत करणार किंवा ऑगस्टमध्ये पण हिला परत पालवी येते आणि ती पालवी पण जून करण्यासाठी याच पद्धतीचा आपल्याला अवलंब करायचा आहे. आणि भविष्यामध्ये नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरमध्ये मोहर यावं यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूयात. तर नवती आल्यानंतरच आपलं झाड सशक्त आहे हे आपल्याला कळतं आणि याचा उपयोग म्हणजेच आपल्याला कल्टार त्या झाडाला द्यायचं का नाही हे सुद्धा आपल्याला कळून येतं. त्याच्यासाठी कल्टार देण्याच्या अगोदर अशा पद्धतीची नवती आपल्या झाडावरती येणे आणि ती पक्व होणे गरजेचं आहे. आणखी आपल्या काही सूचना असतील तर निश्चितच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.